काहीच नाही. हा, शांत बसा म्हणून सांगितलं जातं ना, हा, मग शांत बसा. पत्रकार परिषद पालघर जिल्हा शाखा आचार्य बाळकृष्ण जांभेकर विष्णू शास्त्री यांचं आज आपण या ठिकाणी त्यांचा एक 6 जानेवारी हा एक पत्रकार दिन म्हणून या ठिकाणी आपण साजरा करतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित माझे सहकारी मित्र आमदार विलास तरे, आमचे जिल्हाध्यक्ष कुंदन संखे, त्याचप्रमाणे दुसरे जिल्हाध्यक्ष वसंत चव्हाण साहेब, या शाळेचे मुख्याध्यापक लांडगे सर, त्याचप्रमाणे ताई आणि सगळे सगळे पत्रकारांचं नाव घेणार नाही ना, एखाद्याचं नाव राहिलं तर परत उद्या पेपरात छापून यायचं की माझं नाव गावित साहेबांनी घेतलं नाही म्हणून. म्हणून सर्व पत्रकार बंधू, सर्व पत्रकार बंधू आणि या ठिकाणी ज्यांचा सत्कार केला गेला, ज्यांना पुरस्कार प्राप्त केला, असं TV9चे ज्येष्ठ पत्रकार, उपस्थित बंधू आणि भगिनींनो आणि सर्व विद्यार्थी मित्र, सर्व शिक्षक वर्ग, या ठिकाणी वाघ वर्तक सरांनी ह्या शाळेचं रोपटं या ठिकाणी रोवलं आणि खऱ्या अर्थाने बघता बघता या शाळेचं एक शून्यापासून तर जवळजवळ आज या ठिकाणी हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत.
या ठिकाणी आगरवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच माननीय श्री जय पाटील यांचं आगमन झालेलं आहे. तसेच
स्थितीमध्ये त्या ठिकाणी एखादं साधं पत्र जरी लिहिलं तरी त्याची त्या ठिकाणी विचारणा केली जायची. अशा वेळेस अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये जांभेकर साहेबांनी 6 जानेवारी 1882 साली, 1832 साली खऱ्या अर्थाने 1812 साली त्यांनी हे वर्तमानपत्र <clears throat> म्हणजे त्यांचा म्हणजे जन्म झाला, त्यानंतर त्यांनी खऱ्या अर्थाने हे पत्रकारितेला 1832 साली त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने सुरुवात केली. आणि इंग्रजांचं <clears throat> भारतावरती राज्य असल्यामुळे एखादा ठळक जरी समजा त्या ठिकाणी चुकून जरी इंग्रजांच्या विरोधात जर लिहिला गेला तर त्याला त्या ठिकाणी जेल तर व्हायचं, परंतु प्रसंगी त्या ठिकाणी त्याला त्या ठिकाणी फाशीची शिक्षा सुद्धा दिली जायची. आणि अशा या प्रतिकूल परिस्थितीमध्ये <clears throat> Jambhekar साहेबांनी खऱ्या अर्थाने अशाही प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी कोकणातून <clears throat> जेव्हा 1825 साली जेव्हा मुंबईत आले आणि मुंबईत आल्यानंतर त्यांनी <clears throat> इंग्रजी आणि संस्कृत भाषेवरती त्या ठिकाणी एका प्रभू शास्त्री आपला <clears throat> Shastri Atre यांच्याकडे त्यांनी त्या ठिकाणी शिक्षण घेतलं आणि अत्यंत कमी वयामध्ये जवळजवळ 12 भाषांवरती, मग फ्रेंच असेल, जर्मन असेल, गुजराती असेल, मराठी असेल, हिंदी असेल, संस्कृत असेल, अशा भाषांमध्ये त्या ठिकाणी त्यांनी प्रभुत्व <clears throat> म्हणजे आपलं प्रभुत्व निर्माण केलं. आणि फ्रेंच भाषा त्यावेळेस अवगत करणं, त्याच्यावर प्रभुत्व मिळवणं आणि त्यावेळेच्या फ्रेंच राजाने सुद्धा त्यांच्या त्या ठिकाणी ही भाषा अवगत केल्यामुळे त्यांचा सत्कार केला गेला. त्यानंतर अत्यंत कमी वयामध्ये म्हणजे 20व्या वर्षी त्या ठिकाणी <clears throat> आपला <clears throat> मेट्रोजवळ आपलं ते कुठलं कॉलेज, आपलं एल्फिन्स्टन कॉलेज, एल्फिन्स्टन कॉलेजजवळ 20व्या वर्षी त्यांनी त्या ठिकाणी भारतातल्या कमी वयामधला पहिला प्राध्यापक म्हणून त्या ठिकाणी त्यांनी नोकरी पत्करली. आणि त्या माध्यमातून त्यांनी अनेक पद शिक्षणामध्ये म्हणजे आपलं शिक्षणाचे तज्ज्ञ असल्यामुळे शिक्षण अधिकारीही नेमणूक झाली. त्या ठिकाणी या <clears throat> हवामानाच्या बाबतीमध्ये तज्ज्ञ असल्यामुळे त्यांनी हवामान तज्ज्ञ म्हणून सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी त्यांची अपॉइंटमेंट झाली. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी ते वर्तमानपत्र काढलं, परंतु त्यावेळेस फारशी जागृत नसल्यामुळे त्यांना फारसे सभासद त्या ठिकाणी त्यांना मिळाले नव्हते. आता तर स्वातंत्र्य स्वातंत्र्य आहे. आता तर कोणावरती तुम्ही पत्रकार म्हणून काही काही टीका करू शकतात, काही लिहू शकतात.
आणि काही लिहिलं तरी तुम्हाला काय कोणी शिक्षा देणार नाही तसं. आणि म्हणून मित्रांनो, <clears throat> या ठिकाणी या निमित्ताने मी सगळ्या पत्रकार बंधूंना मी या ठिकाणी मुद्दाम सांगू इच्छितो की आपली लेखणी जी आहे, ह्या लेखणीचा आपण योग्य योग्य ठिकाणी आणि योग्य प्रकारे त्या लेखणीचा आपण वापर केला पाहिजे. आपल्या लेखणीचा कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याचा दुरुपयोग करता कामा नये.